से साईबाबांच्या आशीर्वादन आणि कृपेनं आपण ज्या पद्धतीने या शहराची रचना करू शकलो आणि सगळ्याच आघाड्यांवर विकासाची कामं जी उभी राहिलीत काही सुरू आहेत मला वाटतं जनतेने त्याप्रती जो विश्वास दाखवलेला आहे त्याचा परिणाम आहे की आज समोर विरोधकांकडे कुठल्या कुठल्या स्वरूपाचा एक तर नाही किंवा विकासात्मक मुद्द्यावर कुठल्या स्वरूपाची त्यांच्याकडे आरोप करणारे मुद्देही नाही आहेत फक्त निवडणूक लढवायची म्हणून काही लोक उभे राहिले नाही असं माझा प्रयत्न होता की महायुती म्हणून जिल्ह्यामध्ये या निवडणुकीला सामोरे जावं दुर्दैवानं एक तीन चार ठिकाणी काही विघ्नसंतोषी लोक असतात त्यांनी ज्यांचा त्या महायुतीचा संबंधही हो नव्हता अशा लोकांनी मग आपल्या काही स्थानिक लोकांना हाताशी धरून आपल्या वरिष्ठ नेत्यांना भरी घातलं आणि त्याचे काही परिणाम आपल्या शहरामध्ये दिसत आहेत परंतु भारतीय जनता पक्ष म्हणून आज सगळ्याच नगरपालिकांमध्ये नगराध्यक्षपदासाठी आमचे उमेदवार उभे आहेत माहिती म्हणून संगमनेर आणि नेवाशाला आपलेच उमेदवार ने आहेत शिवसेनेकडे जरी जागा दिल्या असल्या तरी आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये जे यश आपल्याला विधानसभेला मिळालं त्याच पद्धतीचं यश आपल्याला या नगरपालिकेमध्ये पाहायला मिळेल अशा प्रकारचा विश्वास माझा मला बारा व्यक्तिगत आहे आणि लोकांनीसुद्धा मला वाटतं सुद्धा त्याचा प्रकार नाही खरी गंभीर बाब आहे मी आता त्यांना मी कालच सूचना द्यायला सांगितलं होतं इथे असं कोणी अपक्ष जर उभं राहायला प्रत्येकाला हो अधिकार आहे परंतु आमचे फोटो लावून असं आपला महायुतीचा या ठिकाणी पॅनल आहे कमळ आणि धनुष्यमान मी एकत्र लढतो आहे अध्यक्ष कमळ चिन्नौड आमच्या भाजपाचा आहे आणि अपक्ष उमेदवार असे काही नावाचा गैरवापर करत असतील आमचे फोटो छापत असतील त्यांना त्यांच्यावर जर गुन्हे दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्यांना मी सांग याने मी निमित्तानं सांगू इच्छितो कुठल्या प्रकारे या पॅम्पल्यावर आमचे कोणाचे नाव वापरायचे नाही आमचे कोणाचे फोटो वापरायचे नाही तसं केलं तर फौजदारी गुन्हा दाखल करावा लागेल मग मात्र तुम्हाला याच्यात कोणी वाचू शकणार नाही हे मला सर्व अपक्ष उमेदवारांनी या निमित्तानं सांगायचं आहे फलक नाही ते काळ पोलिसांना सांगून काढून टाकू ना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून मी तक्रार करून निवडणूक निर्णय अधिकारी मग काय संविधान बचाव ही सगळी मुद्दे आता गुळगुळीत झालेले आहेत लोकसभेमध्ये जो एक नकारात्मक नॅरेटिव्ह सेट झाला होता जो अतिशय स्पर्धशीलपणे काँग्रेस आणि विरोधी पक्षांना त्याच्यात यश मिळालं लोकांमध्ये बुद्धिभेद करण्याचा तो आता विधानसभेच्या निवडणुकीत तो मुद्दा निकाल निघाला आता मुद्देच कुठे शिल्लक झाले नाही मग असे संविधान बचाव वगैरे हे संविधान बचाव वगैरे आंदोलन काही नाही हे स्वतःला वाचवण्यासाठी हे स्वतः बचाव करण्यासाठी चाललेलं आहे सगळं शिर्डी विमानतळाचा विषय आपण घेतलेला आहे आंतरराष्ट्रीय कधीपर्यंत सध्याच्या विमानतळाच्या ज्या मर्यादा आहेत त्यामुळे ता। आता जे नवीन विमानतळाच्या इमारतीला मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्यता देऊन आज त्या कामाला सुरुवात झाली आहे आमचा प्रयत्न आहे की दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं ती इमारत तयार झाली म्हणजे मग अधिक विमानसेवा वाढवता येतील शिर्डीसाठी आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ आपण त्याला मान्य दिले दिलीच दिली आहे पण पहिलं आंतरराष्ट्रीय उड्डाण सत्तावीस सुरू झालं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे जे विमानतळाला विरोध करून नाही ठीक आहे ना काळ्याजोगात लोकांना वेळ लागतो शेवटी जे सगळे विषय याचं गांभीर्य काय आहे कशा बोलता कशासाठी आपण योजना केलेली आहे पण मला आनंद आहे की आज शिर्डी आहे त्याचा मोठ्या मोठा उपयोग होतो आणि या भागातील बहुतांश आता संभाजीनगरचे काही लोक येत आहेत काही नाशिक लोक येत आहेत आजूबाजूच्या लोक परिसरातली लोक आता देशांतर्गत वेगळ्या ठिकाणी जा, जात आहेत याचा आनंद आहे मला कोपराव मला कल्पना नाही त्याची मला माध्यमातून मला समजलं की वाजेल पाठिंबा चांगली गोष्ट आहे आपल्या भाजपच्या उमेदवाराला ते पाठिंबा देताय स्वागतच आहे आपण काय करू अरे तो एक वेगळ्या संदर्भाने मी बोललो होतो त्याच्यामध्ये लोकांनी बरेच त्याचे वेगळे अर्थ काढले पण शेवटी असं आहे की कोणत्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी आका आकाचा उल्लेख होतो तर मग त्या पद्धतीने आकाची ताकद लोकांना समजली पाहिजे नाका शब्द जास्त नाही तो नकारात्मक मुद्द्यावर गेलेला आहे बीडची घटना दुर्दैवी होते निश्चित त्यामध्ये निरपराध लोकांची हत्या झाली तिथल्या आकाचा आणि याचा काही संबंध नाही आता लोकांनी कोणताही मुद्दा उचलताना उदा काकाचा जाका कोण आहे आता काकाचा जाका कोणी लोकांना पाहायला मिळेल ना साहेब बावन्न टक्के जे आरक्षण आहे नगरपालिकेचं ते वरती गेलेलं आहे सत्तावार नगरपालिकेचे जे आरक्षण की मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये Uh, सध्या हेअरिंग सुरू आहे त्याच्यामुळे भाष्य करून उचित नाही ना नाय निर्णय होईल तो आपण मान्य करायचा शून्य होईल शंभर टक्के शिर्डीचा निकाल चोवीस शून्यच आहे